पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील खासगी शिकवणी संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. खासगी शिकवण्यांवरती नियंत्रण ठेवण्यासाठीच आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी नवीन कायदा आणणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी दिलेली आहे. केंद्र सरकारनं खासगी शिकवणी वर्गावरती नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत आणि त्यानुसार नियमावली तयार करण्याचा प्रस्ताव आयुक्त पातळीवरती तयार करण्यात आलाय. पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील खासगी शिकवणी संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. खासगी शिकवण्यांवरती नियंत्रण ठेवण्यासाठीच आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी नवीन कायदा आणणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी दिलेली आहे. केंद्र सरकारनं खासगी शिकवणी वर्गावरती नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत आणि त्यानुसार नियमावली तयार करण्याचा प्रस्ताव आयुक्त पातळीवरती तयार करण्यात आलाय.